एक सर्वात मोठी बातमी समोर येते धाराशिव जिल्ह्यातून. धाराशिव जिल्ह्यामध्ये सहलीचं नियोजन केलं आणि सहलीच्या विद्यार्थ्यांना सहलीला नेण्यासाठी महाराष्ट्राच्या राज्य महामंडळाच्या बसचं नियोजन केलं आणि बसमध्ये तब्बल बेचाळीस विद्यार्थी आणि सहशिक्षक बसमध्ये बसले आणि सहलीला रवाना झाले. सहलीला रवाना झाले असता देवगडवरून खाशी मार्गे येत असताना कुणकेश्वरला येत असताना रस्त्यामध्येच खाशी नजीकच एका टर्नला टर्न घेत असताना बस चालकाचा ताबा सुटला स्टेअरिंगवरला आणि बस झाडाला आणि पाईपलाईनला धडकली. टर्न घेत असताना अवतीभोवती पाईपलाईनचे कामं चालू होते, झाडं होते, त्यामुळे बस दरीमध्ये न जाता त्यावर ठोकली. परंतु ज्या वेळेला पाईपलाईनला ठोकली त्यावेळेला बसचा चेंदामेंदा झाला. एवढ्या बसचा चेंदामेंदा झाला, परंतु बसमध्ये असणाऱ्या बेचाळीस विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना कुठेही काहीही झाले नाही. सुदैवाने ही ईश्वराची कृपा मानली जाते. परंतु त्या बसमध्ये सुदैवाने काहीही झालं नाही. परंतु सहलीच्या नियोजनाला जात असताना कुठेतरी बंधन यायला पाहिजे, सुरक्षेचा प्रश्न निर्माण केला पाहिजे असे देखील अ, ग्रामस्थांतर्फे मागणी केली जाते. परंतु वाहन चालवत असताना मोबाईलचा वापर यामुळे लक्ष विचलित होतं आणि अशा घटना घडतात असं देखील मानलं जातं. एकूणच ही घटना याबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.